महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आज आम्ही खूप उपकृत आहे की साहेबांनी या कार्यक्रमासाठी तसेच पालकमंत्री खासदार संजयजी शिरसाट साहेब यांचं स्वागत प्राध्यापक बी जी गायकवाड सर करत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच विजय सरांचे स्वागत करतायत.
साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. भैया गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. ग्रामपंचायतचे सरपंच सुनील काळे यांचं सुद्धा या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे आणि त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हावं. यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचा आपला जो काही प्रोग्राम आहे, या सगळ्या प्रोग्रामचं, कार्यक्रमाचं या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी
थोड़ा खाना मिल जाएगा क्या? मेरी छोटी बहन भूखी है दो दिनों से.
भूखी है तो काम क्यों नहीं करती?
होत आहे.
द्यायची. समजलं का पोरांनो? चला सर. कधी पण गवारीच्या शेंगा निसताना गोल बसायचं. पुढचं खूड मागचं खूड पोट खोल बया. पुढचं खूड मागचं खूड पोट खोल बया. पुढचं खूड मागचं खूड पोट खोल.
गुड मास्तर.
हा सर, मीच आहे ही थाल्ली मराठीची शिक्षिका.
हा, हिताली नसतं ते हितले असतं. बरं, त्याने तुम्हाला माझा परिचय नसतं, ते परिचय असतं.
हा हा, तेच ते हो तेच ते. अं, सरांचं नाव आहे प्रथम आणि ते आपल्यावर उपकार करायला आले आहे.
ओ बाई, असं नव्हतं सांग, बेगर आहे.
हा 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 अं, सरांचं नाव आहे दिवस रात्र उंदीर मारेकर.
ओ बाई, राहू द्या, मी सांगतो माझा परिचय. मी तुम्हाला प्रथम उपचार याविषयी माहिती सांगण्यासाठी आलो. त्याआधी मला तुमचा परिचय द्या, नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे
गोट्या.
माझं नाव आहे ना टुनटुन्या.
अंबाली.
अं, मुलांना तुमचं अं, झिपरे उठ, सरांचं स्वागत कर. माझ्याकडून देऊ का अं, सर?
ओ बाई, मुलांना माझं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
समजलं का पोरांनो? का सरांचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
काय मग लंबू, काय म्हणतो? सॉरी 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 बाई बाई.
बस का म्हणून टाळगुळा बाहेर
तुम्ही साईडला उभा राहा, तोंड पहा तुमचं कसं झालंय ते. बरं बाळांनो, खाली बसा, थोडस लांब जा बाळांनो. जाऊ द्या, मीच लांब जातो, थांबा. हम्म. अरे नका देऊ बाळा.
काय मग मास्तर?
रंजना पाटोळे ही माझी मुलगी पाचवीला आहे आणि आठवीला आहे. अं, खरंच माझ्या मुलीला काहीच येत नव्हतं पहिलं, पण आता हे सर लोकांनी चांगलं मार्गदर्शन केलंय आणि आता खूप हुशार झालेले आहेत माझ्या पोरी. पहिलं काहीच यायचं नाही द्यायला आणि माझी पहिलीच वेळेस आहे माझी स्टेजवर यायची, मी कधीच आलेले नाही. माझ्या मुलीने मला आणले स्टेजवर, म्हणून मी खूप खूप धन्यवाद मानते शाळेचे आणि आभार उपकार मानते.
सर्वजण प्राध्यापक डॉक्टर बी जी गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहात. मला यायला थोडा वेळ झाला, थोडा नाही भरपूर वेळ झाला. सगळे मुलं मुली थोडस थंडी कमी असल्यामुळे गारठलेले आहेत आणि कार्यक्रमाचे शेवटच्या टप्प्याला मी आलोय. बीजी माझा मित्र आहे, सगळे गुण संपन्न ज्याला म्हणता येईल, शिक्षण क्षेत्र असो, साहित्य क्षेत्र असो, काव्य क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो आणि लेखन, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आपला सहभाग ठळकपणे ते उमटवलेला आहे. त्यांनी जे जे कार्यक्रम घेतले आजपर्यंत त्याच्यातून एक विचार करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, समाजाचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, त्यांचे असलेले विचार सर्व ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्या मनापासून आभार मानतोच मानतो, परंतु या वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांनी दोन पुस्तकं लिहिलीत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे थोर सुपुत्र, याचाही पुढच्या आठवड्यामध्ये आपण प्रकाशन करणार आहोत. बीजी नाईक सांगेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाय ठेवला त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सोनं केलेलं आहे.
आज तुमचं कुटुंब या ठिकाणी सर्वजण आहेत, आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत, माझी मुलगी सुद्धा आहे, मगरे साहेब सुद्धा आहेत. आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देत असताना गौतम बुद्धाच्या चरणी हीच प्रार्थना करेन, बीजींना चांगलं निरोगी आयुष्य दे, राजकारणामध्ये त्यांची प्रगती हो आणि पुढच्या वर्षी वाढदिवसाला जेव्हा येऊ आम्ही येऊ, थोडा लवकर कार्यक्रम ठेवू आणि आम्ही इतरांना जी थंडी वाजते त्याच्यापासून त्यांची सुटका होऊ. आणि पुन्हा एकदा असाच चांगलं वातावरण, चांगले मित्र, चांगला तुमचा असलेला परिवार हा सुखी राहो एवढी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या वाढदिवसानिमित्त स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल सर? खूप चांगला कार्यक्रम होत आहे, काय सांगाल याबद्दल?
वाढदिवस हा एक फक्त कारण आहे, पण गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही गॅदरिंग पंधरा डिसेंबरलाच बनवत असतो आणि स्वतंत्र संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर याच्या मुलांना या ठिकाणी स्टेज निर्माण करून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
कृपया इकडे कोणी गोंधळ करायचा नाहीये.
या आज जो कार्यक्रम घेण्यात आला यामध्ये किती कोणत्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि काय काय त्यांच्यासाठी पारितोषिक ठेवण्यात आलं होतं?
यामध्ये हा कलागुण दर्शनाचा कार्यक्रम आहे. अतिशय नाविन्यपूर्ण मेहनत करून जवळपास पंधरा वीस दिवस मेहनत करून अभ्यासाबरोबरच आपल्याला याची सांगड, कलागुणाची सांगड सुद्धा घालणं तेवढंच गरजेचं आहे. कारण फक्त चार भिंतीतलं शिक्षण हे महत्त्वाचं नाही, तर चार भिंतीच्या बाहेरचं शिक्षण सुद्धा हे जगायला शिकवतो, त्यासाठी खऱ्या अर्थाने ही गॅदरिंग आहे.
या कार्यक्रम
उद्घाटन या ठिकाणी आहे. या उद्घाटन सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पी आय या M I D C police स्टेशनचे पी I Rameshwarji गाडे साहेब, त्यानंतर विभागीय अध्यक्ष यशस्वी बोर्डाचे अनिल साबळे साहेब यांच्या हाताने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
सर, आज पाहायला मिळत आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त म, खूपशा मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांना आज काय सांगाल सर आप?
शुभेच्छा हे ऋण व्यक्त करण्याची एक पद्धत आहे, कारण शुभेच्छा देणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही आहे, पण त्याला एक मोठं करण्याचं पाठीवरती हात थाप ठेवून हात ठेवून पुढं लढ म्हणण्याची ती गोष्ट आहे.
सर, आपला शिक्षण क्षेत्रात फार मोठं कार्य आहे सर, याबद्दल काय सांगाल सर?
शिक्षण हे बाबासाहेबांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्याशिवाय तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि म्हणून कोणताही विचारवंत असेल, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू महाराज यांच्यापर्यंत जर इतिहास बघितला तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे.
स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. सरांना तुमच्या वतीने वाढदिवसाच्या काय शुभेच्छा देणार?
दरवर्षीप्रमाणे गायकवाड सरांचा वाढदिवस मोठे मोठे मान्यवर उपस्थित राहून या ठिकाणी साजरा होत असतो. कारण गायकवाड सरांनी या भागामध्ये हे जे शिक्षणाचं कार्य आहे त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक मोठे मोठे कलाकार, चांगले कवी, लेखक निर्माण झालेले आहेत. त्यामुळं ते आता गेस्ट म्हणून साहेब सरांकडे येत असतात आणि त्याचा स- आम्हा सर्वांना एक अभिमान वाटतो. आणि आज सा- सरांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की प्रत्येक गोरगरिबांच्या घरांपर्यंत शिक्षण देण्याचं बळ आणि बुद्धी परमेश्वर अ, सरांना देईल. त्यांना खूप मोठं आयुष्य, चांगलं आरोग्य, सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त हो अशी मी आमच्या सर्व मित्रमंडळीतर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.